Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणातून निर्दोष सुटका झाल्यानंतर कर्नल प्रसाद पुरोहित आज पुण्यात दाखल झाले आहेत. यावेळेस त्यांच्या स्वागताची जंगी मिरवणूक देखील काढण्यात आली आहे. ढोल ताशांच्या गजरात प्रसाद पुरोहित यांचं जंगी स्वागत झालंय. तर प्रज्ञासिंह साध्वींचंही भोपाळमध्ये तिकडे जंगी स्वागत करण्यात आलंय. साध्वी प्रज्ञासिंह यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह 7 जणांवर या प्रकरणी आरोप करण्यात आले होते. आता या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर आज कर्नल पुरोहित यांचं पुण्यामध्ये तर साध्वी यांचं भोपाळमध्ये जंगी स्वागत करण्यात आलंय. ही दोन दृश्य पुण्यातील आणि भोपाळमधील. पुरोहित यांचं जंगी स्वागत हे पुण्यामध्ये करण्यात आलेलं आहे ढोल ताशांच्या गजरात. तर तिकडे भोपाळमध्ये प्रज्ञा सिंहांचं देखील जंगी स्वागत करण्यात आलंय. त्यांच्यावरती पुष्प वर्षाव देखील करण्यात आलेला आहे. 17 वर्षानंतर निर्दोष सुटका झाल्यानंतर जंगी स्वागत करण्यात आलंय. दरम्यान पुरोहित यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण बघूया.
आरोप आमच्यावरती काय वाटेल ते होतील, ठीक आहे. आणि त्यांनी ते केले, त्यांचं त्यांनी काम केलं, माझं मी काम केलं. माझा पक्ष जो होता तो मी कोर्टामध्ये मांडला माझ्या वकिलांच्या मार्फत. जे मला स्वतःला सिद्ध करायचं होतं ते माझ्या वकिलांच्या मार्फत कोर्टामध्ये मांडलं, ते कोर्टाने स्वीकारलं. त्यात तथ्य होतं म्हणूनच स्वीकारलं असणार, साहजिकच आहे. आणि जे स्वीकारलं ते आता कागदपत्रामध्ये आलेलं आहे 1000 पानांमध्ये, ठीक आहे. जर का काही चुकीचं असतं तर कोर्टाने मला दोषी ठरवलं असतं, ठीक आहे.
9 वर्ष काढली तुम्ही ज्या पद्धतीने आणि एकूण ज्या पण आरोप या 9 वर्षाच्या काळात
झालेल्या गोष्टी संपल्या, ठीक आहे. त्याच्याबद्दल चर्चा मी करत देखील नाही, ना घरी कधी केली आणि आताही करणार नाही पुढे.
हॅरेसमेंट केसमध्ये 9 वर्ष पुढे.
Do you consider this as a rebirth? Well, I say it's a part of destiny which plays with you, ठीक आहे. And I am a forward looking man, ठीक आहे. I look at the sun, not at the darkness.